राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून छगन भुजबळ बंडाच्या भूमिकेत दिसत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. काल भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट या तीन पक्षांच्या आमदाराचा शपथविधी, कॅबिनेट मंत्रिपदांचा विस्तार झाला. यामध्ये छगन भुजबळ यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही किंवा त्यांना डावलण्यात आलेला आहे. यावरच नाराज होऊन काल एक स्टेटमेंट जे आहे ते छगन भुजबळ यांनी दिलेलं होतं की मी नाराज तर आहेच आहे, परंतु माझा वापर करून फेकण्यात आलेला आहे आणि मी जरांगे यांच्यावर जे त्यांना मी जे त्यांच्या विरोधात भूमिका घेतली त्याचं कुठेतरी मला फलित मिळालं असल्याची भावना व्यक्त केली. मित्रांनो, अजित पवार गटातून आज ते बाहेर पडणार याचे स्पष्ट संकेत छगन भुजबळ यांनी दिलेले आहेत. त्यांनी असं म्हटलं आहे, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. छगन भुजबळ यांना मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. ते वरिष्ठ नेते आहेत. पुढील कालावधीत ते शरद पवार यांच्या गटात जातील किंवा स्वतःचा पक्ष निर्माण करतील हे पाहणं अगदी औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.